नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. पोलिसात तक्रार का दिली या कारणावरून हाताने मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 8 एप्रिल रोजी भारतरत्न इंदिरानगर गेंटल टॉकीज शेजारी सजन मोठेजवळ घडली. या प्रकरणी नेहा दशरथ शेळगे, वय वर्ष 32, राहणार भारतरत्न इंदिरानगर यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून सिद्धू घोडके, उमेश घोडके, रमेश घोडके, जयश्री घोडके, सर्व राहणार सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादींनी यांनी वरील संशयित आरोपीविरुद्ध तक्रार अर्ज का दिली व पोलीस स्टेशनला तक्रार का दिली याचा राग मनात धरून वरील संशयित आरोपी यांनी मिळून फिर्यादी यांच्या हाताला ठोस मारून व डाव्या डोळ्याला मारून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल इनामदार हे करीत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा.